नमस्कार, माझं नाव प्रतीक सूर्यकांत कुकडे. अ, नमस्कार मिरजकर नागरिकांनो, परत एकदा. ॲक्च्युली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आपला फॉर्म भरून मला खूप आनंद झाला. अ, आपला जो काही फॉर्म आपण भरलेला आहे, ज्यांचे ज्यांचे मंजूर झाले त्यांना पहिले तर शुभेच्छा. आणि आजपासून ही एक सुखद आणि आनंदाची बातमी आपल्या सर्वांना मिळत आहे. आपल्या अ, मोबाईलमध्ये मेसेज येत आहे की तीन हजार रुपये आपल्या बँक खात्यात जमा झाले. ज्यांना ज्यांना पैसे जमा झाले त्यांनी मोबाईलमध्ये अ, एक स्क्रीनशॉट टाकून ग्रुपमध्ये आपल्या माझी लाडकी बहीण या ग्रुपमध्ये आपण स्क्रीनशॉट टाकावा. आणि अ, परत एकदा आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा, सर्व मिरजकर नागरिकांना जे माझ्यापाशी आले आणि मला सेवेची आपल्या आपल्या सेवेची संधी दिली, अ, त्याबद्दल मला खूप आनंद झालेला आहे. आपणा सर्वांना एकच रिक्वेस्ट आहे, आता आपल्या खात्यामध्ये पैसे आले आहेत, मला फक्त एक पेढा आणून द्यावा तुम्ही सर्वांनी, तितकीच अपेक्षा आहे. Thank you.